पुरणपोळीच्या प्रेमासारखंच असते का बाई, फक्त नेहमी पहिलीच लक्षात राहते. नाही माहित तुझ्या फॅन्सला, नाही माहित तुझ्या देवाला तर माहित आहे. हे तू खरं खरं सांग, फक्त ब्लॉगसाठी केला की नाही असं पलटवले तू ना?
नाही नाही नाही,
माझी पण मम्मी करते पूर्ण पायावरची.
थोडे जाडे आहेत ते.
अरे जाळे समजू शकलो, पण काळे कोणासाठी आहे? काळे काळे झाले ना त्या जाळेसोबत.
काळे चुकून झाले ना, मुद्दाम थोडी केली ते.
सुखाची पुरणपोळी मिळणार का आज मला?
येस, सुखाची पुरणपोळी.
ओके.
फर्स्ट पुरणपोळी आहे माझी, बघ तर कशी बनवते. Hello everyone, welcome or welcome back to my channel. बरेच दिवस झाले लॉंग कंटेंट शूट करणं पॉसिबल नाही होतं माझ्याच्याने कन्सिस्टंटली, कारण खूप हेक्टिक दिवस असतो आणि खूप कामं असतात, तर त्याच्यामध्ये शूट करणं, एडिट करणं पॉसिबलच नाही होत. पण आज मी व्लॉग स्टार्ट केलेला आहे, कारण आता उद्या pola आहे आणि म्हणून मग मी आता काही थोडंसं पुरण वगैरे टाकणार आहे शिजायला, तर म्हणून मग म्हटलं की तुमच्याबरोबर ते शेअर करते आणि आजपासूनच उद्याचा व्लॉग स्टार्ट करते. सो उद्याची थोडी तयारी मी आत्ताच करून ठेवत आहे. तर मी मुगाची डाळ घेतली आणि बरबटीची डाळ घेतली. ह्या दोन्ही डाळी मी एका बाउलमध्ये घेतल्या आणि स्वच्छ धुवून त्याच्यामध्ये पाणी टाकून त्या भिजत ठेवल्या, कारण मग उद्या त्याचे मस्तपैकी वडे करता येतील. दूध गरम केलं आणि मग झोपायला गेलो. तुला कसं वाटत आहे पहिल्यांदा चहा बनवून?
पहिल्यांदा शब्द मागे घे, शब्द मागे घे.
पहिल्यांदा
पूर्ण आयुष्यात मी चहा बनवतो रोज सकाळचा.
कधी खोटं बोलता, रोज मी चहा बनवून देते ना.
अरे कधी चहा भेटतो तुम्हाला? खूप खूप हुशार आहे.
एक दिवस काय चहा बनवला तर रोज मी चहा बनवतो.
देवाला तर घाबर, देवाला. बरं ठीक आहे ना, ऑडियन्सला नाही माहित, तुझ्या फॅन्सला नाही माहित, तुझ्या देवाला तर माहित आहे. कोणी तर असेल पाहत असेल,
<laughs>
म्हणत असेल की अरे यार पोरावर काय अत्याचार आहे.
यार किती खोटं बोलताय यार tushar तू. माझा शिजू दे थोडासा, नाही माझा शिजू दे.
तुझं काढू का? अजून शिजवायचं आहे का?
हा
जाऊ दे मग, आजीला देऊन देतो.
आहे आहे.
तुझं आहे का? आत्ता
मस्तपैकी विलायचीचा मी हे करून घेतलेलं, बारीक करून घेतलेली आहे विलायची, म्हणजे रोजच्या पण कामात येते आणि आजच्या पुरणाच्या पण कामात येईल.
diksha काय सांडलं का हे? कसं काय झालं?
आजची पडली तिच्या.
डाळ सांडली, हे अडकली नाही, हातातली नाही पडली ते, ही अंगठी याच्यात अडकली.
हा
मस्त.
अच्छा, अंगठी याच्यात अडकली.
ते बरं झालं मग ते नाही पडलं.
बाप रे बाप,
ते हे केलेलं आहे, लॉक केलेलं आहे ते.
असं.
बापरे, म्हणजे यावेळेस चूक अंगठीची होती तर तुझी नव्हती है ना? अच्छा, बाप रे बाप, ठीक आहे बाबा, ठीक आहे.
Hello everyone, welcome or welcome back to my channel. आज आहे pola आणि माझ्या नवऱ्याला खूप दिवसाची पुरणपोळी खायची होती, तर म्हणजे मी बनवायची होती असं त्याचं होतं. सो म्हणून मग मी आज पहिल्यांदा पुरणपोळी बनवत आहे. सो ते तुमच्याबरोबर शेअर करते. आणि त्याच्या आधीच गोंधळ सुरू झाला, तो काय तुम्हाला दाखवते आता समोर. बिचारी माझी आजी पूर्ण डाळ उचलत आहे. मी उचलली, पण ते मी एक एक दाणा उचलली, माझ्याने बरोबर उचलल्याच नाही गेली. तर आता आजी उचलून देते मला, मग मी पटकन काम करते. आजी असली की खूप हेल्प होऊन जाते मला अशा छोट्या छोट्या कामांमध्ये. आहेत आमचे सुंदर बैल.
एवढे छान आणले tushar ने, खूप मस्त आणले, मला तर खूप आवडले. थोडीशी मला हेल्प करू लागणार tushar. बघा मस्त उशी ब्लँकेट घेऊन मस्त लेटून आहे आणि न्यूज बघत आहे.
काय करत आहे? कारण एकच दिवस मला भेटला आता की फ्री आहे, जो थोड्या वेळ न्यूज बघतो. बिहारमध्ये रोडचं उद्घाटन केलं पंतप्रधानांनी.
तर तुला तर ते सांगून ते लोक ऐकून काय करतील, बिहारमध्ये उद्घाटन केलं.
लोक हे
हे एज्युकेशनल चॅनल नाही आहे.
एज्युकेशनल चॅनल नाही आहे तरी सुद्धा मला मजा ह्याच्यात येते म्हणून मी पाहत असतो. मी काय म्हणतो, जे कामं वाटून दिले ते करावं ना माणसाचं. आता तुला काम वाटून दिलं आहे, पुरणपोळी बनव माझ्यासाठी, तर ते झालं.
म्हणजे तू काहीच नाही करू लागायला पाहिजे मला.
मी केलं ना, हे एवढं मोठं घर स्वच्छ केलं, दाखव ना थोडंसं.
तू मला किती खोटं, किती खोटं. मी मला घर स्वच्छ करण्यामुळे तेवढा लेट झालं.
काय खोटी बोलतं, 5-5 वाजता जेवण करायला देतं, बारीक बारीक झालो.
5 वाजले आता.
गाईज, माझे पहिलेचे व्हिडिओ बघा, त्यात माझी बायसेपची साईज बघा आणि आता बघा कसं कुपोषित झालो.
आताही तेवढाच आहे.
आता तेवढं, आता बघा कसं कुपोषित झालो. तर हे आहे बायकोमुळे केलेले अत्याचार. आता मला माझी थोडासा नितेश कुमार,
आता कुठे गेले तुझे फुटबॉल खात असतो ते.
मला फक्त आता मोदीजी दिसले पाहिजे आज पोळ्याच्या दिवशी.
तर गाईज मी आता घेत आहे पुरण शिजवायला. ही डाळ घेतली चण्याची. दोघांसाठी आम्हाला एक ग्लास बस होईल, याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये मी जेवढी डाळ घेतली त्याच्या डबल पाणी टाकत आहे. तर मी काल डाळ टाकली होती भिजत, त्याला चांगलं धुवून घेतलेलं आहे आणि क्लीन केलेलं आहे. मस्तपैकी भज्यांचं भिजवलेलं आहे, म्हणजे मूगवडे. आणि इकडे तळायला टाकला एक. याच्यामध्ये बरबटीची जी डाळ आहे ती अर्धी मिक्स केली बारीक मिक्सरमधनं आणि अर्धी तशीच ठेवली. मुगाची पण डाळ तशीच केली. कांदा, कढीपत्ता, हिरवी मिरची, त्याच्यानंतर सांबार आणि ओवा, सोप आणि धनिया पावडर, तिखट मीठ एवढंच टाकलं, बाकी काही नाही टाकलं याच्यामध्ये. आणि खूप छान झाले ते, कारण आम्ही थोडेसे काढून खाऊन बघितले. आणि आता हा कुकर थंडा होत आहे, तो झाला की झालं मग. छान शिजलं आहे पुरण. आता याच्यामध्ये 2 ग्लास डाळ होती तर 2 ग्लासच साखर टाकायची आहे. मी तेवढी टाकते आणि याच्यामध्ये ॲड, म्हणजे इथे ठेवून देते साखर ॲड करून. याच्यामध्ये साखर टाकलेली आहे. हे विलायची आणि जायफळ याचं बारीक करून ठेवलेलं आहे. पुरण शिजल्यानंतर त्याच्यामध्ये मी विलायची आणि जायफळची पूड टाकली आणि कसं समजेल तर अशी कन्सिस्टन्सी आली पाहिजे, तेव्हा तुम्हाला कळेल की पुरण शिजलेलं आहे. नंतर मग ही पुरण चाळणी आहे माझ्याकडे, त्याच्यातनं मी पुरण गाळून घेतलं. तुम्ही पुरण यंत्रसुद्धा यूज करू शकता. पुरणपोळी
diksha, आज भेटेल का जेवायला?
येस झालंय आता.
झालाय का नक्की?
येस आहे.
अरे बापरे, पुरण याच्यात ठेवलं होतं का फ्रीजरमध्ये? बापरे, नवीन इन्व्हेन्शन.
नाही, ते थोडंसं थंड व्हायसाठी ठेवावं लागते.
ह्याच्यात काय आहे? या कढईत तेल, तिकडनं काय? कोवळ्याची भाजी.
तिकडनं कोवळ्याची भाजी,
ओके. अरे बापरे, वाह, क्या बात है, क्या बात है.
भजे
भजे, अरे इथं मंचुरियन सारखेच बनले मस्त.
झालं. 5 मिनिटात जेवण रेडी. Only 5 minutes.
सुखाची पुरणपोळी मिळणार का आज मला?
येस, सुखाची पुरणपोळी.
ओके.
फर्स्ट पुरणपोळी आहे माझी. बघ तर कशी बनवता येतो.
आपण बघत नसतो, आपण फक्त खात असतो.
म्हणजे मला माहीत नाही कशी बनवत असते, पण आता हे थोडंसं आसट झालं पुरण.
आपल्याकडं विदर्भात साखरेची पुरणपोळी खातात ना?
हां, साखरेची. आम्ही गुळाची नाही खात.
पुष्कळ लोक, हा, पुष्कळ लोक गुळाची पण खातात.
खूप साऱ्या ठिकाणी गुळाची असते, पण बनवून बघावं लागेल एखाद्या वेळी कशी बनते.
हम्म. गुळाची पण छान लागते.
आणि गुळाची पण वेगळी असते, म्हणजे अशी नाही. आपण आता बनवली असती गुळाची तर कशी बनवली असती, त्याच्यामध्ये साखरेऐवजी गुळ. पण तिकडची तशी नसते दुसऱ्याकडची. म्हणजे मोस्टली पुण्यामध्ये मी बघितलं, पुण्या साईडला, की ते कसे बनवतात, या पिठामध्ये हळद टाकतात, पोळीच्या पिठामध्ये, आणि पुरणात पण हळद असते त्यांच्या, म्हणून तशी पिवळी पिवळी पोळी असते पुरणपोळी.
हम्म. हम्म.
म्हणून आपण सिरियलमध्ये वगैरे पण पिवळी पुरणपोळी बघतो.
आपल्याला तर अशीच आवडते बुवा साखरेची.
साखरेची आणि अशी साधी सिंपल.
नाही टाकते ते हळद.
अरे बापरे, आजीला कामाला लावून दिलं का तू पुरण वाटायला? अरे बा,
नाही तर किती टाइम झाला असता मग.
सरकारनं असा एखादा नियम काढायला पाहिजे की जसं बालमजुरी आपल्या इथे काय आहे तर कायद्यानुसार गुन्हा आहे, तसं वयोवृद्ध माणसांकडूनही जे मजुरी करवली जाते त्याच्यासाठी ह्या बाईला अटक केली पाहिजे.
थोडंसं मी अशी माझी मम्मी करते पुरणपोळी पूर्ण हातावरची.
हो का? माझी पण मम्मी करते पूर्ण पायावरची.
मी
आजच ऐकून राहिली.
हा?
हम्म.
आजच ऐकून राहिली मी.
खाऊन तर पहा तुम्ही, खतरनाक.
घेऊन येजा जरा मग संध्याकाळी.
ठीक आहे. तेल आपण कमी खात असतो.
आम्हाला तुपाची पुरणपोळी नाही आवडत, वरून तूप आवडते पुरणपोळीचं. म्हणजे मला तर नाहीच आवडत, पण tushar ला पण वरून त्यांनाही पुरणपोळी नाही आवडत तुपाची.
मला आवडते. वाव गाईज, हा भजा तुम्ही पाहू शकता पूर्णपणे भाजलेला. वाव.
तो थोडासा तो वडा आहे, भजा नाही पहिली गोष्ट, आणि ते लक्ष नसताना तो येस, तो करपलाच, तो भाजल्याच गेला पूर्ण.
अच्छा, वडा आहे का? बाप रे बाप, मला वाटलं असाच कलर असते बा वड्याचा.
तो ते जाडे जाडे याच्यासाठी, ते आईसाठी आहे जाडे जाडे, म्हणून थोडे जाडे आहेत ते.
अरे जाळे समजू शकलो, पण काळे कोणासाठी आहे? काळे काळे झाले ना त्या जाळेसोबत.
काळे चुकून झाले ना, मुद्दाम थोडी केली ते.
बरं, आज pola आहे, पोळ्याबद्दल काही माहिती सांग.
पोळ्याबद्दल
काही पण जे तुला वाटतंय.
काही नाही, मला पोळ्याचं काही नाही. पोळ्याच्या दिवशी आम्ही मामाच्या तिथे जात होतो लहानपणापासून मोस्ट ऑफ the time, कारण मामाकडे बैल होते. एक गोरा नावाचा होता आणि एक आठवत एक काय नाही काळा नाही, एक काय नाव होतं काही, एक गोरा होता, एकाचं नाव, एकाचं काय होतं, काळा नव्हता
काळा असेल, काळा असेल ना, काळा गोरा काळा
नाही,
ना,
नाही.
जांबा जांबा होता ये एकाच नाव होतं लड्डे.
भुरा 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 आणि गोरा असं. ते तर खूप आधी असेल, ते नाही आठवत मला, पण जेव्हापासून मला आठवते एक गोरा होता एक भुरा होता.
हम्म
गोरा व्हाईटला गोरा म्हणत होते आणि असा असा मरुनिश होता असा, त्याला भुरा म्हणत होते.
हम्म ओके.
बगल्या म्हणे त्याने, बगल्या
काय म्हटलं? बघितले
बगला म्हणे बगला.
ऐकू ना.
सोमा, त्याला सोमा म्हणे, बगला म्हणे, असं म्हणे.
सोमा, हे तू खरं खरं सांग, फक्त ब्लॉगसाठी केला की नाही असं पलटवले तू ना?
नाही नाही नाही, हे माझ्या मम्मीची ट्रिक आहे.
हे अशी पलटवायची
हा, हे मम्मीने शिकवलं मला.
हो का? नाही, माझ्या मम्मीला अशी ट्रिक येत नाही पलटवता, कारण ते पायानं करते ना. <laughs> कसं हाताने ठीक आहे. कमाल आहे बा. हातावरची पुरणपोळी म्हणे, सगळ्यात हातावरचीच पुरणपोळी असते.
तशी नाही, अशी हातावरती बिना लाटता.
अच्छा, बिना लाटता. मग असं व्यवस्थित सांगत जा.
हा हा हा, दिसत तर मस्त आहे पोळी.
हो, पण थोडी जाड झाली.
हो, थोडं त्याला पीठ जास्त झालं, थोडं पीठ कमी पाहिजे होतं.
हम्म.
आता ही थोडी थिन लागते. ठीक आहे, ओके. आता याला आपल्याला कसं तरी काढावं लागेल ना. टिश्यू पेपरला तर चिपकते, टिश्यू पेपरला नाही काढू शकत. न्यूज पेपर वापरायला नाही पाहिजे, पण आता आपल्याकडे काही ऑप्शन नाही आहे, त्याच्यामुळे न्यूजपेपरला चिपकत नाही पोळी.
हो का?
आपल्याला काहीतरी कागद काढतो.
आहे तर जेवलंही असतं.
अशी साजूक तुपातले नाही का? हे काय साजूक तेलातली?
येस, तूप आहे ना आपल्या ते फ्रीजमध्येच ठेवलेलं आहे.
अच्छा, मग ते आवाज देईन तेव्हा बाहेर काढशील का तुपाला?
तुम्हालाच आवडत नाही तुपाची पुरणपोळी.
हा, तूप दुधात खात असतो ना मी.
हो, तशी अशी आवडते का अशी लावलेलं?
नाही बा, तशी वशी नसतो खात, आपल्याला मळमळायला होते.
मग म्हणूनच मग मस्त वरून तुपाची धार घेऊ आपण.
आहा हा, हे दुरून मित्रांनो बटर पराठा दिसत असेल तुम्हाला, पण ते आहे ऍक्च्युअल पुरणपोळी.
नाही ते आता ठीक आहे, ती फर्स्ट होती.
हो, पुरणपोळीच्या प्रेमासारखंच असते का बाई, फक्त नेहमी पहिलीच लक्षात राहते. अच्छा, मामाचं नाव होतं का सोम्या?
हा हा
<laughs>
काय म्हणे?
आता सांगत कोणाबद्दल आहे? पुरणपोळी कोणाला आवडत होती म्हणते?
मामाला.
मामाला. अच्छा,
लहान तर
tushar ला खूप आवडते. आत्ता तर खाल्ली आम्ही. मी काही करणार नव्हते आता पुरणपोळी. आम्ही राखीलाच खाल्ली मम्मीकडे, पण tushar म्हणतो ते कर की tushar ला खूप भूक लागली आता, कारण खूपच वेळ झाला.
बघत ना. तरीपासून मग खूप मामा म्हणते, नाही का लाडका थोड्याच म्हणे. सोडा एवढी राहते तरी लाडका थोड्याच म्हणे.
आम्ही मग जेवण वगैरे केलं आणि मग तोपर्यंत खूप लेट झालं होतं, तर pola उठला होता, म्हणून मग आम्ही लायब्ररीवरती आलो. आणि तिथे आल्यानंतर इथे खाली एक बैलांची जोडी चालली होती, तर मी ती बघायला आली, पण तोपर्यंत मी खाली येईपर्यंत ती गेली होती. मग शेवपुरी खाल्ली आणि पाणीपुरी खाल्ली आणि that's how I ended my day. आता घरी जाऊन जेवण नाही करायचं आहे, स्वयंपाक होता, पण तरी पण हे खाल्ल्यामुळे. Thank you so much for watching. Spread happiness and love. Please subscribe. Bye, take care.